छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुक्यातील ग्राम करंजगाव येथे समस्त गावकरी आणि शेतकऱ्यांच्या वतीनं स्वखर्चातून आणि लोकसहभागामधून एक किलोमीटर खडीकरण केलेले, त्याबद्दल करंजगाव गावठाण ते दांदुर्णी पांदण रस्त्याचे उद्घाटन व शेतकऱ्यांच्या सत्कार सोहळा कार्यक्रम प्रामुख्यानं प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित मान्यवर प्रवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी साहेब श्री सौरभ गावंडे, उपविभागीय अधिकारी दादासाहेब दराडे, तसेच तिवसा तहसीलचे तहसीलदार मयूरजी कळसे, नायब महसूल तहसीलदार आशिष नागरे, तसेच वन विभागाने वनपाल घोरमाडे, तसेच करंजगाव येथील सरपंच आशिष भाऊ बांबल सरपंच आणि गावकरी ज्येष्ठ नागरिक तसेच जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होत्या. तसेच गावातील ग्रामस्थ, नागरिक आणि महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते पांदण रस्त्याचे उद्घाटन करण्यासोबत त्या ठिकाणी वृक्षारोपण सुद्धा करण्यात आले. तसेच शेतकऱ्यांचे सत्कार मान्यवर तिवसा भातुकली उपविभागीय अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले व गावकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी तिवसा भातुकली श्री दादासाहेब दराडे, सौरभ गावंडे, प्रवीक्षाविद उपजिल्हाधिकारी तसेच तहसीलदार साहेब यांच्या पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. गावकऱ्यांचा उत्साह आणि आनंदमय पांदण रस्त्याचा उद्घाटन कार्यक्रम पार पडलाय.
या ठिकाणी अ, करजगाव या गावी अ, गावाचे सरपंच तसेच इतर मान्यवर अ, यांच्या लोकसहभागातून अ, हा पांदण रस्ता अ, याचं मुरुमीकरण करण्यात आलेलं आहे आणि आपल्या शासनाच्या अ, शासन निर्णयानुसार त्याचं सीमांकन देखील करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी लोकसहभागातून जवळपास दीड किलोमीटरचा रस्ता हा खुला करण्यात आलेला आहे. अ, यात यातून गावातील तंटे सॉल्व्ह होणे तसेच अ, गावातील शेतकऱ्यांना पूर्णपणे फायदा होणार आहे. तर अ, या ठिकाणी गावाचा उत्साह वाढवण्यासाठी शासनातर्फे अ, हा अ, आपण कार्यक्रम आयोजित केलेला होता. अ, तर अ, या ठिकाणी गावकऱ्यांचा उत्साह पाहून अ, हो, आपल्या नवीन अ, माननीय महसूल मंत्री यांच्या प्रेरणेतून अ, जो शासन निर्णय आलेला आहे अ, त्याच्या अनुषंगाने आपण अ, जो पांदण रस्ता खुला केला आहे अ, त्याच्या दुतर्फा आपण वृक्षारोपण देखील केलेलं आहे. या ठिकाणी अ, फॉरेस्टचे देखील कर्मचारी अ, उपस्थित आहेत व गावकऱ्यांच्या हस्ते आपण अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.